ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुली सोबत का केले लग्न? श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. राधे राधे. प्रिय मित्रांनो, स्वामींचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊया यामागे नक्की कोणतं कारण आहे, यामागील सत्यता काय आहे. खूप साऱ्या लोकांना याबद्दल अपूर्ण ज्ञान आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत विस्तारपूर्वक या गोष्टीबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, आमचा उद्देश आहे की हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला माहीतच असेल की आजपासून काही वर्षांपूर्वी वेगवेगळ्या सोशल मीडिया साइट्सवर ही पोस्ट खूपच जास्त प्रमाणात व्हायरस झाली होती की ब्रह्माजीने स्वतःचीच मुलगी सरस्वती सोबत लग्न केले होते. तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कथा सांगत आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल की प्रत्येक ठिकाणी पसरवण्यात आलेल्या या कथेमध्ये किती सत्यता आहे आणि ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांच्यामध्ये काय संबंध आहे. तुम्हाला सांगू इच्छितो की ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कहाणी तेव्हाची आहे जेव्हा या सृष्टीची रचना होत होती. हिंदू धर्मग्रंथानुसार सृष्टीची रचना ही ब्रह्माजी द्वारा करण्यात आली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांना हे सुद्धा माहीत असेल की या विश्वाचा पालनकर्ता म्हणून भगवान नारायण म्हणजेच भगवान महाविष्णू आहे. त्याचबरोबर भोलेनाथ म्हणजेच भगवान शिवशंकर यांना या सृष्टीचा रक्षणकर्ता म्हणून संबोधले जाते. तर मित्रांनो, ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कहाणी पूर्णपणे समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या मनात पुढीलपैकी प्रश्न नक्कीच निर्माण झाले असतील. नंबर एक, असे कोणते कारण आहे की ज्यामुळे ब्रह्मदेवाने स्वतःच्याच मुलीसोबतच लग्न केले? नंबर दोन, माता सरस्वतीने ब्रह्माजींना श्राप का दिला? नंबर तीन, ब्रह्मा आणि सरस्वती यांचा नेमका संबंध काय आहे? नंबर चार, सरस्वती माता ब्रह्माजींची पत्नी आहे की मुलगी? नंबर पाच, ब्रह्मजींची पूजा का केली जात नाही? नंबर सहा, ब्रह्माजींची किती लग्न झाले आहे? नंबर सात, सरस्वती मातेने ब्रह्माजींना श्राप का दिला होता? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देणार आहोत. आपल्या सर्वांना माहीतच असेल की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि रक्षक म्हणून संबोधले जाते. परंतु आश्चर्याची गोष्ट ही आहे की आपण पृथ्वीवर भगवान महाविष्णू आणि भोलेनाथ यांची मंदिरे खूप ठिकाणी पाहिली असतील, परंतु या सृष्टीचा निर्माता, रचनाकार ब्रह्मदेव यांचे कुठेही मंदिर आपण पाहिलं नसेल. पूर्ण पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती भारतात फक्त पुष्कर या ठिकाणी आहे.
काही लोकांचं असे म्हणणे आहे की ब्रह्माजींची पूजा करण्याचे कारण माता सरस्वती संबंधित आहे. एका व्हायरल पोस्टनुसार ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत लग्न केले होते, जी त्यांची मुलगी होती आणि याच कारणामुळे ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. या गोष्टीला व्यवस्थित समजण्यासाठी या प्रश्नाला आपण लक्षपूर्वक समजून घेऊया. सरस्वती पुराणांमध्ये भगवान ब्रह्मा आणि माता सरस्वती यांच्या विवाहाची गोष्ट लिहिलेली आहे. त्या प्रसंगानुसार जेव्हा भगवान ब्रह्म या सृष्टीची रचना करत होते तेव्हा सृष्टीची रचना चालू ठेवण्यासाठी ध्यानाची आवश्यकता होती आणि यासाठीच त्यांनी त्यांच्या मनातून माता सरस्वतीची निर्मिती केली. माता सरस्वतीची कोणीही आई नव्हती. माता सरस्वतीचा जन्म भगवान ब्रह्मा यांच्या मनातून झाला होता. माता सरस्वतीला बुद्धीची देवता म्हणून समजले जाते. भगवान ब्रह्मा यांनी सृष्टीसोबत माता सरस्वतीची निर्मिती केली आणि त्याचबरोबर वेगवेगळे जीवजंतू, प्राणी, डोंगर, नद्या यांची निर्मिती केली. या निर्मिती प्रक्रियेत भगवान ब्रह्म सरस्वती मातेच्या रूपावर मोहित झाले. माता सरस्वती बुद्धीची देवता असण्यासोबतच रूपाने ही खूपच सुंदर होती. परंतु सरस्वती मातेचा जन्म ब्रह्मापासून झाला आहे. त्यामुळे जेव्हा भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेला पाहून मोहित झाले तेव्हा देव लोकांमध्ये त्यांची खूपच जास्त निंदा करण्यात आली. परंतु एवढे सर्व असूनही ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत विवाह केला आणि जवळजवळ शंभर वर्षे पृथ्वीवर जंगलामध्ये निवास केला. पृथ्वीवर जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता निवास करत होते तेव्हा त्यांच्या मार्फत मनु नावाच्या पुत्राचा जन्म झाला. पुढे जाऊन मनुची मुलेबाळे मनुष्य म्हणून ओळखू जाऊ लागली. भगवान ब्रह्माच्या या कृत्यामुळे देव लोकांमध्ये हा निर्धार करण्यात आला की ब्रह्मदेवाची पूजा करण्यात यावी. स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केल्यामुळे भगवान ब्रह्मदेवाची सर्व देव लोकांमध्ये खूप जास्त प्रमाणात आलोचना करण्यात आली आणि ब्रह्मदेवाला त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी सर्व देवता मिळून भगवान शिवांकडे गेले आणि ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी त्यांनी विनंती केली. भगवान शिव सर्व देवतांचे म्हणणे ऐकून खूपच जास्त क्रोधित झाले आणि यामुळेच भगवान शिव यांनी ब्रह्माजींच्या पाचव्या मस्तकाला त्याच्या शरीरापासून वेगळे केले. असं मानलं जातं की भगवान ब्रह्मा यांचे पाचवे मस्तक नेहमी वाईट विचारांनी भरलेले असायचे आणि म्हणूनच भोलेनाथ यांनी अशा मस्तकाला नष्ट करणे योग्य समजले. आणखी एक कथाही आहे की भगवान ब्रह्मा यांनी स्वतःचीच मुलगी सरस्वती माता यांच्यासोबत विवाह केल्यामुळे सरस्वती माता खूपच क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना श्राप दिला की तुमची या पृथ्वी लोकावर कुठेच पूजा केली जाणार नाही. राजस्थानमधील पुष्कर सोडून भगवान ब्रह्मदेवाचे या पृथ्वी लोकांवर कोठेही मंदिर नाही. पुढचा प्रश्न, ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांचा संबंध काय आहे? ब्रह्मदेव आणि माता सरस्वती हिंदू धर्मात खूपच जास्त महत्त्वपूर्ण देवी देवता आहेत.
यांच्या संबंधित कोणत्याही विषयावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला वेद पुराणाचे पूर्ण नॉलेज असणे अत्यंत गरजेचे आहे. सर्वात आधी तुम्हाला सांगू इच्छितो की हिंदू धर्माबद्दलची संपूर्ण माहिती वेद पुराणांमध्ये देण्यात आलेली आहे. वेदांमध्ये हिंदू धर्मामधील कुठल्याही देवीदेवतांचे वर्णन करण्यात आलेले नाही. आपण जेवढ्या काही देवीदेवतांना ओळखतो त्यांचा फक्त उल्लेख पुराणांमध्ये करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे की भगवान ब्रह्मा आणि सरस्वती माता यांच्याबद्दल जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही माहिती सरस्वती पुराणांमधून घेण्यात आलेली आहे. परंतु सरस्वती पुराणासारखे कोणतेही पुराण हिंदू धर्मामध्ये अस्तित्वातच नाही. तर मग मला असं वाटते की ही सर्व खोटी माहिती आहे. हिंदू धर्मामध्ये चार वेद आणि अठरा पुराण आहे. या पुराणांमध्ये सरस्वती नावाचे कोणतेही पुराण अस्तित्वात नाही. काही मोठ्या पुराणांना उपपुराणांमध्ये विभाजित करण्यात आले आहे, परंतु या पुराणांमध्ये सुद्धा सरस्वती नावाचे कोणतेही पुराण अस्तित्वात नाही. काही ठिकाणी मत्स्यपुराणाबद्दल बोलले जाते, परंतु मत्स्यपुराणात सुद्धा भगवान ब्रह्मदेव आणि माता सरस्वती यांच्या विवाहाबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की भगवान ब्रह्म आणि सरस्वती माता यांच्यामध्ये कोणता संबंध आहे? यामागील सत्यता काय आहे? तर जेव्हा भगवान ब्रह्म यांनी सृष्टीची निर्मिती केली तेव्हा भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या व्यतिरिक्त काहीही नव्हते. मग अशामध्ये जर त्यांना या सृष्टीला पुढे चालवायचे असेल तर मग स्त्री आणि पुरुषांची आवश्यकता होती आणि त्यांना त्यासाठी त्यांच्या मनातून या गोष्टीची रचना करणं आवश्यक होतं. आणि म्हणूनच ब्रह्मदेवाने माता सरस्वती, नारद, मनुज, जामवंत, सनक, सनंदन, सनातन आणि संत कुमार यांचा जन्म त्यांच्या मनातून केला आणि पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी त्यांना पृथ्वी लोकांवर पाठवण्यात आले. त्यांनी पृथ्वीवर संतुलन ठेवण्यासाठी मात्र सरस्वतीला त्यांच्यासोबत ठेवले आणि सोबत असणाऱ्या स्त्रीला पत्नीचा दर्जा देण्यात आला. आता तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की सरस्वती माता ब्रह्मदेवाची पत्नी आहे की मुलगी? तर असा प्रश्न मनात उत्पन्न होणे स्वाभाविकच आहे. तर मित्रांनो, या ब्रह्मांडात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली आहे. मग मुलगी असो वा पत्नी, दोघांचीही रचना ब्रह्मदेवानेच केली आहे. भगवान ब्रह्मदेवांना जर कोणासोबत विवाह करायचा असेल तर यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या मनातूनच या गोष्टीची निर्मिती करावी लागली असती आणि त्यांच्या मनातूनच उत्पन्न झाल्यामुळे त्यांचं नाते मुलीसारखं लावण्यात येतं. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर वेगवेगळ्या घटनांवर ब्रह्मदेवाचे लग्न पाच वेळा झालं होतं आणि म्हणूनच त्यांच्या एकूण पाच पत्नी आहे. त्यामध्ये सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेधा आहे.
चला जाणून घेऊया की भगवान ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही. आपण पृथ्वी लोकांवर वेगवेगळी मंदिरे पाहिली असतील, यामध्ये भगवान महाविष्णू, शंकर, भोलेनाथ यांची मंदिर आपण पाहिली असतील, परंतु आपण कधीही भगवान ब्रह्मदेवाचे मंदिर पाहिले नसेल. परंतु राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणी भगवान ब्रह्मांचे एक मंदिर आहे आणि हे मंदिर तीन झऱ्यांच्या मध्ये आहे. प्रचलित कथेद्वारा सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी एका राक्षसाने पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात उत्पात माजवला होता. जेव्हा त्या राक्षसाने भगवान ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या कमळाचे तीन तुकडे या पृथ्वीवर पडले, ज्यापासून मोठे मोठे झरणे तयार झाले. आज ते देवस्थान भारतातील पुष्कर या ठिकाणी आहे आणि त्या तीन झरणांना कनिष्ठ पुष्कर म्हणून संबोधले जाते. या झरण्यांच्या निर्मितीनंतर तिथे एक यज्ञ करण्यात आला आणि असं म्हटलं जातं की त्या यज्ञामध्ये स्वतः ब्रह्मदेव बसण्यासाठी आले होते. या यज्ञामध्ये पतीसोबत पत्नीला बसावे लागते आणि तेव्हा ब्रह्माजी यांची पत्नी सावित्री होती आणि तिला येण्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता. खूप जास्त वाट पाहिल्यानंतर पूजेचा मुहूर्त निघून जात असल्यामुळे भगवान विष्णू यांनी एक कल्पना सांगितली की ब्रह्मदेवाचे लग्न ह्याच पूजेच्या दौऱ्यान करण्यात यावे. त्यामुळे भगवान नारद यांनी गायत्री नावाच्या एका स्थानिक मुलीला भगवान ब्रह्म यांच्यासोबत विवाह करण्यासाठी तयार केले. जेव्हा त्या दोघांचा विवाह संपन्न झाला आणि भगवान ब्रह्म त्यांची पत्नी गायत्रीच्या सोबत पूजेला बसले, तेव्हाच तिथे माता सावित्री आली आणि समोरील सर्व दृश्य पाहून माता खूपच क्रोधित झाली आणि याच क्रोधामुळे भगवान ब्रह्माला श्राप दिला की या धर्तीवर त्यांची पूजा कधीच केली जाणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी नारदला देखील श्राप दिला की नारद, तू आजीवन कुमारच राहशील. तर अशा प्रकारे भगवान ब्रह्म यांना दोन श्राप मिळाले, एक माता सरस्वतीने दिला आणि दुसरा माता सावित्रीने. आणि जेव्हा माता सावित्रीला हे समजलं की त्यांनी हे सर्व भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून केले आहे, तेव्हा माता सावित्रीच्या शापापासून भगवान विष्णू सुद्धा वाचू शकले नाही. माता सावित्रीने भगवान विष्णू यांना श्राप दिला की त्यांच्या पत्नीच्या वियोगाने वर्षानुवर्षे तडफडत राहतील आणि याच शापामुळे भगवान श्रीरामांना माता सीतेपासून वेगळे राहण्याची यातना सहन करावी लागली. यानंतर जेव्हा माता सावित्रीचा क्रोध कमी झाला तेव्हा त्यांनी भगवान ब्रह्मदेवांच्या वर दया दाखवत म्हणाली की त्यांची पूजा या पृथ्वीवर फक्त एका ठिकाणी म्हणजे पुष्कर या ठिकाणीच केली जाणार आहे. त्यानंतर माता सावित्री रत्नागिरी येथील एका डोंगरावर गेली आणि तिथेच ध्यानस्थ झाली आणि तेव्हापासून माता सावित्री ही तिथेच आहे. आणि तिथून खाली पुष्कर या ठिकाणी तीन झरणांच्या इथे भगवान ब्रह्मदेव यांचे मंदिर आहे. इतिहासकारांच्या मतानुसार इसवी सन सातशे अकरा मध्ये भगवान ब्राह्मण यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि त्यापूर्वी इथे बिना मूर्तीची पूजा करण्यात येत होती. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका चर्चेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. जय श्री कृष्ण.